Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात सलग 3 दिवसापासून कडकडीत बंद पाळण्यात आलाय. दळणवळण ठप्प झालाय. नागरिकांचे हाल. तहसील कार्यालय व पंचायत समिती प्रशासकीय कामकाज झाले ठप्प. 17 संवर्ग पेसा भरती मागणीकरता सकल आदिवासी समाज कृती समितीच्या वतीनं 21 ऑगस्टपासून आदिवासी समाज कृती समितीच्या वतीनं चक्काजाम आंदोलन छेडले असून सुरगाणा शहरासह उंबरठाण, बोरगाव, बारे, मनखेड, पळसण, पांगारणे या ठिकाणच्या बाजारपेठ ठप्प झाली आहे. शहरातील आरोग्य सेवा वगळता तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, बँका, पोस्ट ऑफिस, सायबर कॅफे आदी सर्व प्रकारच्या सेवा ठप्प झाल्या. नाशिक सुरत महामार्ग घागबारी उंबरपाडा इथं चक्काजाम आंदोलन सुरू असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. गुजरात राज्यातील बस सेवा सापुतारापर्यंत उपलब्ध असून नाशिककडे जाणारा महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. आज सुरगाणा शहरात शुक्रवारी आठवडी बाजार असल्याने भाजीपाला विक्रेते, किरकोळ दुकानदार, टपरी चालक आदी व्यवहार बंद करण्यात आले. सुरगाणा इथं दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता आंदोलक, सामाजिक, राजकीय, आदिवासी संघटना, लोकप्रिय प्रतिनिधी सहभागी होत पाठिंबा दिलाय. वणी, बारे, उंबरठाण भागाकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले होते. आंदोलक रस्त्यावर दिवसभर ठाण मांडून बसले होते. भिका राठोड, वसंत बागुल, हिरामन गावित, चंदर वाघमारे, परशुराम गावित, कासम वळवी, गोपाळ सितोडे आदी उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी MR Chaudhari, Surgana.
ठीक आहे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे जो काही पेसा कायदा लागू केलेला आहे, आदिवासींना, वडिलोपार्जित आदिवासींना पिढून पिढ्या अन्याय अत्याचारांना सहन करत असताना जो काही संविधानामध्ये आम्हाला अधिकार दिलेला आहे, पेसा कायद्याचा अधिकार दिलेला आहे की जो काही मागासलेला आदिवासी आहे हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जो काही आपल्या आदिवासीची रूढी परंपरा, ज्या काही संस्कृती आहे हे जपण्यासाठी जो काही अधिकार दिलेला आहे, ह्या अधिकाराचं संवर्धन करण्यासाठी जो पेसा कायद्याची ह्या ठिकाणी निर्मित झालेली आहे, परंतु याची अंमलबजावणी हे सरकार करत नाही. आणि म्हणून जो काही गेल्या 1 ऑगस्टपासून महाराष्ट्रातल्या जे काही 13 जिल्ह्यामधले आदिवासी विद्यार्थी आहेत यांनी नाशिकला गोल क्लब मैदानावरती जे काही आंदोलन उभं केलेले आहे की याच्यामध्ये जे काही पेशा भरत्या ज्या काही रखडलेल्या आहेत, जे काही विद्यार्थी जे पात्र आहेत, नोकरीमध्ये जे पात्र विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना नोकरी सरकार देत नाही आणि म्हणून जे काही विद्यार्थ्यांना इथं पदभरती केली जात नाही, याच्यावरती शासनाने कुठंतरी स्टे आणलेला आहे. कोणीतरी एका OBC माणसाने रिट दाखल करून ह्या ठिकाणी जे काही आदिवासींच्या ज्या काही नोकऱ्या आहेत ह्या थांबवलेल्या आहेत, याच्याला स्टे आणलेला आहे. हा स्टे गेल्या अनेक वर्षापासून ह्या कोर्टामध्ये स्टे लोंबकळत आहे. कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही, कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी सुनावणी होत नाही आणि म्हणून गेले अनेक वर्षे जवळजवळ 2010 पासूनचे जे काही पात्र विद्यार्थी आहेत यांना नोकऱ्या मिळत नाही आणि जे काही विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांचं भयानक मोठं नुकसान झालेलं आहे. बरेचसे विद्यार्थी असे झालेले आहेत की त्या विद्यार्थ्यांचं वयसुद्धा देखील संपून गेलेलं आहे, नोकरीचे लायक राहिलेले नाही. आणि म्हणून जे काही ह्या महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये जे काही 13 जिल्हे आदिवासींचे आहेत, ह्या जिल्ह्यामधले जे काही सुशिक्षित तरुण जे काही आहेत, हे जे काही तरुण बेरोजगार झालेले आहेत, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, जे काही पात्र विद्यार्थी आहेत, जे 17 संवर्ग जे काही याच्यामध्ये जे काही पदभरती व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये तलाठी असतील, शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, जे काही आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील, वन विभागाचे कर्मचारी असतील, ह्या कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये भरती होत नाही. त्याच्यामध्ये पोलीस पाटील असेल, कोतवाल असेल, ह्या 17 संवर्गामध्ये हे जे काही पदभरत्या येतात ह्या अद्यापपर्यंत होत नाही. आणि म्हणून आमच्या ह्या आदिवासींची जी मागणी आहे, जी काही याच्यावरती जे काही सरकारने स्टे आणलेला आहे, याच्यावरती जे काही हे नोकर भरतीवर बंदी आणलेली आहे, ही तात्काळ उठावी. याच्यासाठी गेल्या 1 ऑगस्टपासून नाशिक गोल्फ क्लब मैदानावरती जे काही नाशिकला महाराष्ट्राचं जे काही आदिवासीचं जे काही आयुक्त कार्यालय आहे, ह्या कार्यालयावरती त्या कार्यक्रम आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. ते आंदोलन आता जवळजवळ आज 23वा दिवस आहे आणि म्हणून संपूर्ण ह्या 13 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन उभं केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की तात्काळ ही स्टे उठवावं आणि ह्या आपल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. अहो, आपल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर जाती वर्गाच्या मुलांना नोकऱ्या दिल्या जातात, परंतु विद्यार्थी जे काही आदिवासीचे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी मिळत नाही, कुठला तरी स्टे आणले जात आहे. हे सरकारचं सगळं स्टंट आहे. सरकारचाच कोणीतरी माणूस कोणीतरी कोर्टात पाठवायचा, आदिवासीच्या विरोधात कोणीतरी स्टे आणायचा आणि ह्या सगळ्या नोकऱ्या थांबवायच्या, अशा प्रकारचं हे सगळं षडयंत्र आहे. आणि म्हणून आम्हाला सरकारला इशारा द्यायचा आहे, ही आमची शेवटची लढाई आहे.
आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये, ऊन असेल, पाऊस असेल, आम्ही हा आमचा प्रश्न सुटेपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. त्यासाठी आमचे आमदार गावित, JP Gavit साहेब ह्या नाशिक आदिवासी विकास भवन ह्या ठिकाणी उपोषणाला आज बसलेले आहेत. आणि त्या पद्धतीने हे जे काही महाराष्ट्रामध्ये जे उपोषण चालेल, जे काही आंदोलन चालेल, हे अजून पुढे आम्ही जास्तीत जास्त तीव्र करण्याचा आमचा ह्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आणि म्हणून याच्यासाठी आम्ही सुरगाणा तालुक्यातली संपूर्ण बाजारपेठ, बोरगाव असेल, हतगड असेल, ह्या ठिकाणी बारे असेल, उंबरठाण असेल, ह्या संपूर्ण बाजारपेठा, जे काही येणारे जाणारे सगळे रस्ते आहेत, जे काही दळणवळणाचे सर्व जे काही रस्ते आहेत, हे संपूर्ण आम्ही बंद केलेले आहेत. आणि म्हणून ह्या ठिकाणी आमचं हे आंदोलन ह्या ठिकाणी चालू आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मागे हटणार नाही, अशा प्रकारची आमची सगळे आंदोलकांची म्हणजे मागणी आहे. आणि म्हणून आम्ही हे आजचं आंदोलन ह्या ठिकाणी तीव्र करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी जमलेलो आहोत. अजून याच्यानंतर जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही, तोपर्यंत अशा प्रकारचं हे आंदोलन जास्तीत जास्त तीव्र करण्याचा आमचा विचार आहे आणि आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आमचं हे आंदोलनाचं स्वरूप आहे.
जय आदिवासी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.